सावनेर रोड कळमेश्वर ब्राह्मणी वरोडा गावातील मीरा पेट्रोल पंपवर मिलावट पेट्रोल असल्याने ग्राहकात खळबळ. दिनांक 28 एप्रिल 2024 रविवार रोजी कळमेश्वर तालुक्यातील मीरा पेट्रोल पंप वरोडा ब्राह्मणी येथे मिलावटी पेट्रोल आढळले व तिथे पेट्रोल टाकलेल्या गाड्यांमध्ये बिघाड येत असल्याची माहिती City India News reporter Nagpur ग्रामीण मंगेश गमे यांना मिळाली. त्यांनी त्यावेळी तात्काळ त्या पेट्रोल पंपावर जाऊन चौकशी केली. त्या चौकशीमध्ये त्यांना माहिती मिळाली की मीरा पेट्रोल पंप वरोडा ब्राह्मणी येथे खूप मोठ्या प्रकारची फसवणूक ग्राहकांशी होत असल्याचं निदर्शनास आलं. दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी पेट्रोलचे मालक विजय मेश्राम यांनी पेट्रोल पंपवर येऊन मंगेश गमे यांना पंपवरती बोलावणा करून त्यांनी हे पेट्रोल E20 आहे असे सांगितले व पेट्रोलमध्ये आधी इथेनॉल हे 12% यायचं तर आता 20%मध्ये येत आहे, म्हणून काही पंपावर ते इथेनॉल पेट्रोलची सुरुवात झाल्याची माहिती दिली. पण त्यामध्ये कळमेश्वरमधील फक्त ह्याच पंपावर हे पेट्रोल असल्याचं सांगण्यात आलं. E20 petrol आलेलं आहे, त्यामध्ये भेसळ करून त्यामध्ये समाविष्ट करून जनतेला विकल्या जात आहे. त्यामध्ये एकतर पेट्रोलच्या महागाईमुळे जनता अधिक त्रस्त आहे आणि दुसरं म्हणजे ह्या मिलावट पेट्रोलमुळे भरपूर ग्राहकांच्या गाड्या खराब होऊन त्यांचं नुकसान होत आहे. यावर कुठंतरी तातडीने चौकशी करण्याची जनतेची मागणी दिसून येत आहे. तोपर्यंत मीरा पेट्रोल पंप हा बंद ठेवण्यात यावा अशी ग्राहकांची मागणी आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे.
इकडे काय विषय झाला तुझा आज?
मी हे पेट्रोल भरलं, त्यानंतर माझी गाडी पहिले ड्राय होती, त्यानंतर हे पेट्रोल भरलं मी. समोर गेलो 1 किलोमीटर, त्यानंतर गाडी बंद पडली आपोआप. त्यानंतर मी ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये गेलो आणि त्यांना चेक केली. ते म्हणत होते की हे पेट्रोल खराब आहे. त्यानंतर त्याने पेट्रोल जे टँक ते ड्राय केली पूर्ण आणि हे पेट्रोल भरलं. त्यानंतर गाडी चांगली
चांगली झाली. म्हणजे टोटली मिलावट पेट्रोल आहे. इथे कुठेतरी घोळ होत आहे. एक तर पेट्रोलच्या महागाईमुळे पूर्ण जनता त्रस्त आहे आणि त्यामध्ये हा पेट्रोल पंपवाला नुसती मिलावट पंप पेट्रोल विकत आहे. आणि मी फोनवर त्याच्यासोबत बोलणं असता तो फक्त ज्याने यांना डेपोतून जो माल येतात पेट्रोल हा त्याच्यावर जबाबदारी देत आहे की मला वरतूनच माल ह्या मिलावट आलेला आहे. याला जबाबदार कोण हे आपण उद्याला पाहूच. जय महाराष्ट्र.
बोलतोय. काल माझ्या पेट्रोल पंपावर मंगेश भाऊ येऊन गेले आणि त्यांनी पेट्रोल चेक केला तेव्हा कलर वेगळा झालेला आहे. त्याबद्दल त्यांनी मला कळवलं, तेव्हा मी आलो. आज पुन्हा त्यांची माझी भेट झालेली आहे. ॲक्च्युली ही भारत सरकारची पॉलिसी आहे, त्याच्यामध्ये इंडियन ऑइल, HPCL आणि भारत पेट्रोलियम या तिन्ही पंपांनी सध्या पेट्रोलमध्ये 12%च्या ऐवजी 20% इथेनॉल मिसळल्यामुळे पेट्रोलचा कलर लाल झालेला आहे. आणि याबाबतचं माननीय मोदी यांचं सुद्धा पत्रक आहे. उद्यापासनं पंपावरती या प्रकारचं फलक लावण्यात येईल. भाऊंनी, मंगेश भाऊंनी जी आम्हाला सूचना केली ती बरोबर आहे आणि त्याचं आम्ही पालन करू आणि ग्राहकांना चांगल्या चांगली सेवा द्यायचा प्रयत्न करू. धन्यवाद.